आपण बघत आहात एकेपी न्यूज आपला आवाज मराठी आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज ए नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे बाबा मंगल समोर। असलेल्या भंगार दुकाने तसेच गोडाऊनला आज सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात भंगारे जळाले असून भंगार दुकानाच्या लाईनला असलेल्या जवळपास पंधरा ते वीस दुकाने जळून खाक झाल्याची बातमी समोर येत आहे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू केले यावेळी परिसरात सर्वत्र धुराचे लोट दिसून येत होते आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पिंपळगाव बसवंत निफाळ आणि ओझर दिंडोरी येथील अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आग विझवण्यासाठी त्यांनी सर्तीचे प्रयत्न सुरू केले यानंतर एका दुकानातील गॅस सिलेंडर फुटल्यामुळे आगीने क्षणार्थार्थ रौद्र धूप धारण केले सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे जवळच असलेल्या कांदा शेडला देखील मोठ्या प्रमाणात आग लागली या आगीत अंदाजे एक कोटी रुपयांच्या आसपास नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे या भीषण आगीत आपली दुकाने जाताना बघून घटनास्थळी महिलेसह चिरमुरांनीही टाहो फोडला या घटनेचा संपूर्ण थरार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय तर बॅलेट लाची बॅलेट असते आणि पुष्ट्यावाले इथं राहायचे पाठीमाग या बाजूला त्यांच्या दोन तीन घरं पण आहे या बाजूला तर आपल्या गोडॉ शेजारी त्यांची वाली पु्याची होती इकडं पहिल्यांदा वायर होती वरती त्या वायरची स्पार्किंग झाली का काय आणि खाली ते बॅलेट लाकडाचे बॅलेट होते सगळे त्या लाकडाच्या बॅलेटमुळं आग पेटली आणि शेजारचे जे आजूबाजूचे जे दुकानवाले पत्रेचे दुकानवाले हे पत्रेच्या दुकानामध्ये जाऊन त्यांनी एकदम आगीने एकदम पेट घेतला आणि डायरेक्ट होत्याचं नव्हतं झालं त्यांच्या घराचं तर आलेच आहे तुम्ही पाहू शकता आता इकडे दिंडोरी नगरपंचित दिंडोरी काही ओझर बिझर निफाड सगळ्या गाड्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या आता भिजवायचे प्रयत्न चालू आहे तेव्हा पाहून घ्या पण भरपूर जळालेलं आहे म्हणजे काही होत्याचं नव्हतंच राहिले आज पिंपळगाव येथे तीन एक तासापूर्वी बांबू कुठ्ठा रद्दी असं साहित्य असलेल्या गोडाऊनला आग लागली आणि आगीने पाहता पाहता खूप रौद्र स्वरूप धारण केल्यामुळे जवळजवळ अडीच तासापासून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत ही घटना मला समजतात मी कलेक्टर साहेब आहे तहसीलदार साहेब आहेत त्यांना फोन करून या आगीवरती कसं नियंत्रण मिळून जे संबंधित व्यापारी आहेत त्यांचं नुकसान कमी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे आज संसदेचं अधिवेशन चालू असताना ही घटना समजली मी ताबडतोब बाहेर येऊन संबंधित यंत्रणेला आदेश करून कशी आग नियंत्रणात आणता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या ए के पी अनवर खान पठाण नाशिक